आम्ही तीन चार महिन्यापासून ज्या गोष्टीची वाट पाहत होतो ना, आता ती गोष्ट आम्हाला फायनली मिळूनच जाणार आहे. तेच म्हणजे आमचं आयडेंटिटी कार्ड बरं का. आता आयडेंटिटी कार्ड भेटलं ना पोरांना, आता पोरं यायचे त्याचा सत्कार करायला लागला. लागा म्हणता सत्काराला. आता ओम भाऊ इतकं बिझी होता ना भाऊ रील पाण्यामध्ये, त्याचा आयडेंटिटी कार्ड घ्यायचं विसरला. आता आमचं सिव्हिलचं वर्कशॉप होतं भाऊ, मस्त कोट वगैरे म्हणजे ॲप्रॉन वगैरे घालून घेतलं सर पोरांनी मसले लाईन लाईनमध्ये बरं का. आता सरांची वाट पाहत बसले, सर बी येऊन गेले. आता सरांनी आम्हाला थोडं कानस वगैरे त्याच्याबद्दल माहिती वगैरे दिली आणि सर म्हणत होते मी जसं कापतोय म्हणे तसं तुम्हाला एक एक मेटल कापून दाखवायचं म्हणे. आता सरांनी सांगितलं सांगितलं पोरं असे लागले ना मग पोरांच्या शरीरात या अशी ताकद दाखवली ना पोरांनी. पाच पाच मिनिटामध्ये कॉम्पिटिशन सुरू झाली. कापा म्हणे, कोण पटापट कापतं म्हणे, कोण प्लाउड कापतंय तर कोण मेटल कापतंय, काय ना काय चालूच आहे बाई बरं का. कोणाचं काय तर कोणाचं काय, ह्या भावाचं वेगळंच चालू आहे. तर गाडी गाडी खेळायचं चालू आहे. चला म्हणे माझ्यासोबत कॉम्पिटिशन लावा म्हणे. आणि आमच्या क्लासचे ना भाऊ निम्मीच्या वरती पोरं फक्त प्रे सेवन्टी फाय अटेंडन्ससाठी येत आहे. आता प्रेझेंटी लागून गेली ना, इकडे तिकडे फिरा चला. आता यांचं काय चालू आहे कोणाचं काय, हा भाऊ चोरी करायला आला आहे बा, बॉक्स घेऊन जातोय. तर लाईक शेअर फॉलो करून टाका मग पटापट.